नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, भूमी अभिलेखचं नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या सुविधा आता ऑनलाईन भेटणार आहे. मित्रांनो, यामध्ये रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवरती बनवलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, भाग दोनमध्ये आपण satbara utara कशा प्रकारे डाउनलोड करायचा याचा सुद्धा व्हिडिओ बघितला. आता मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये भाग तीनमध्ये आठ उतारा कशा प्रकारे डाउनलोड करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला भूमी अभिलेख dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. याची डायरेक्ट लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथं लॉग इन पर्याय दिसत आहे. या लॉग इनवरती क्लिक करून लॉग इन नोंदणी करा या बटनावरती क्लिक करा. सर्वात अगोदर मित्रांनो तुमच्या इथं नोंदणी झालेली असल्यामुळे लॉग इन करून घ्यायचं आहे तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून. नसेल तर मित्रांनो इथं तुमचा लॉग इन ओ टी पीवरती क्लिक करून ईमेल I D टाकून हा कॅप्चा टाकून get O T P generate O T पीवरती क्लिक करा. याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल. O T P send successfully झाल्याच्यानंतर मित्रांनो एक ओ टी पी आलेला असेल तो टाकून जनरेट ओ टी पीवरती क्लिक करा. पाहू शकता लॉग इन सक्सेसफुली झालेला आहात. इथे तुमची प्रोफाईल दाखवली जाईल. प्रोफाईल मित्रांनो बघितल्याच्यानंतर तुमचं मुखपृष्ठ म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर खाली स्क्रोल करा. इथे तुम्हाला ऑप्शन आहे आठ डाउनलोड म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला माहिती भरायची. सर्वात अगोदर तुमचा विभाग निवडा. त्यानंतर मित्रांनो पुढे तुम्हाला जिल्हा निवडायचे ऑप्शन येईल. ज्या ठिकाणी तुमची जमीन आहे तो जिल्हा निवडा. त्यानंतर मित्रांनो पुढे तुम्हाला आता आमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्यानंतर पुढे तुम्हाला गाव निवडायचे ऑप्शन येईल. याच्यावरती क्लिक करून मित्रांनो तुमचं जे गाव असेल ते गाव तुम्ही तुमतून निवडून घ्या. त्यानंतर खाता नंबर, पहिलं नाव जे असेल ते इथं टाकून घ्या. खाता नंबर माहिती असेल मित्रांनो तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. नसेल तर पहिलं नाव मधलं नाव टाकून सुद्धा तुम्ही इथं शोधावरती क्लिक करून इथं तो शोधू शकता. तर मित्रांनो सर्वात अगोदर आता तुम्ही खाता नंबर टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला खाता नंबर दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि आठ पहा म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो तुम्हाला जर का आठ फक्त बघायचं असेल तर आठ पहावरती क्लिक करून पाहू शकता. यासाठी तुम्हाला मित्रांनो आता कार्टमध्ये जोडावरती क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो तुम्हाला डिजिटल साईन आठ डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला तो पेमेंट इथं दाखवलं जाईल पंधरा रुपयाचं. हे पेमेंट मित्रांनो तुम्हाला भरणा करावरती क्लिक करून पेमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो भरणा करावरती अशा प्रकारे क्लिक करा. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुम्हाला डिजिटल साईन आठ, तुमचं गाव, त्यानंतर तुमचं संपूर्ण माहिती दाखवली जाईल. आता पेमेंट दाखवल्यानंतर मित्रांनो पेमेंट करा या बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर हे दस्तावेज किती तारखेला डिजिटल स्वाक्षरी झालेले आहे तुम्हाला तिथं दाखवले जाईल. I ॲग्रीवरती क्लिक करून पेमेंटवरती क्लिक करा. यांच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर इथं पेमेंटचं पेज येईल. यामध्ये तुम्ही यू पी आयच्या माध्यमातून सुद्धा पेमेंट करू शकता, ज्यामध्ये फोनपे, पेटीएमच्या माध्यमातून करू शकता किंवा मित्रांनो गुगल पेमध्ये करू शकता. त्यानंतर खाली स्क्रोल केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही क्यू आर कोडने सुद्धा करू शकता. याच्यामध्ये अशा प्रकारे क्लिक केल्याच्यानंतर मेक पेमेंट म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. यानंतर हा कोड दिसेल, कुठल्याही आपण तुम्ही स्कॅन करून पेमेंट करून घ्या. मित्रांनो अशा प्रकारे पेमेंट सक्सेस झालेलं आहे आपलं. पेमेंट झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डाउनलोडचे एक ऑप्शन येईल, या डाउनलोड ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या कॉम्प्युटर मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये हा आठ डाउनलोड होईल. याला मित्रांनो अशा प्रकारे ओपन करा. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही डिजिटल स्वाक्षरीत आठ घर बसल्या फक्त पंधरा रुपयामध्ये डाउनलोड करू शकता नवीन पोर्टलवरून. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.